Hey guys, good morning and welcome back to my new video. तर मंडळी, आता निघायचा टाईम झालेला आहे. तर काय आता आम्ही चाललो आहे ते कोकणामध्ये गणपतीपुळ्याला. तर आता आमची ट्रेन आहे सव्वा नऊ वाजता आणि अजून आम्हाला एक तास तरी आहे. सो गाईज, आता जाऊया. आता हे बघा, सगळे रेडी झालेले आहे. काका रेडी झाले आहे, शौर्य रेडी झाले आणि काकू रेडी झालेले आहे. आणि हे बघा, आता वाजलेले आठ दहा. चला तर लवकर या आता, पटपट पोचायला पाहिजे आम्हाला तिकडं रेल्वे स्टेशनवर. सव्वा नऊ वाजता ट्रेन आहे, मग जाऊया. Let's go. आता आम्ही सेंटर घेऊन जाणार आहे रेल्वे स्टेशनपर्यंत. आणि हे बघा, इकडं आता सामान पण घातलेलं आहे. सो चलो, let's go.
So guys, आता आम्ही निघालेले आहे आणि आता मी थोड्याच वेळात पोचणार. सो तुम्हाला पोचल्यावर भेटतो.
काय बघा, Finally आम्ही पोचलेलो आहे वडगाव रेल्वे स्टेशनला आणि तिकडं गाडी पार्किंगमध्ये घातलेली आहे. आणि बघा, आता आम्ही चाललेलो आहे स्टेशनवर. बघा, Finally आम्ही पोचलेलो आहे रेल्वे स्टेशनवर वडगावला. आणि तुम्ही गर्दी इकडे पाहू शकता कितकी आहे ती, कारण सध्या आता मे महिना चालू आहे, त्यामुळे ही गर्दी तुम्हाला इकडं दिसू शकते. सगळे लोक फिरायला किंवा गावी जातात हे बघा लोक, त्यामुळे रेल्वे स्टेशन एकदम फुल्ल आहे. हे बघा किती गर्दी आहे ती तुम्ही इकडं पाहू शकता. तर मंडळी, आता तिकडे जाऊन बसूया थोडा वेळ, अजून अजून टाइम आहे थोडा वेळ ट्रेन यायला. काय ते बघा, इकडं मांडवी एक्सप्रेस लागलेली आहे. हे बघा, वडगाव टू मुंबई. आमचा डा कोच आहे एस फाय डब्बा. हे बघा, आम्ही जरा आता बाहेर आलेलो. काय घ्यायचं आहे तुला? हे बघा, इकडं काहीतरी खायला घेतोय. वाजलेले आहे दहाला पाच मिनिटं आहे. आणि हे बघा, इकडं आता शौर्य लागलाय वडापाव खायला. इकडं मी पण चहा घेतलेला आहे, मी पण खाणार आहे वडापाव. सो खाऊया आता. तर काय ते बघा, आता आम्ही पोहोचलेलो आहे सावंतवाडीला आणि इकडे जरा गर्दी आहे बघा. आणि आमच्या डब्यामध्ये तर जरा खालीच आहे सगळा डबा. हा बघा, हा शौर्य इकडे आता गेम खेळतोय. बघा, इकडं कोणच नाही आहे, खाली आहे. आता बघूया इकडं लोक येतात का नाही ते. सध्या तरी ट्रेन खाली आहे. तर काय आता मी Finally रत्नागिरीला पोचून आता आम्ही आलेलो आहे ते इकडं जेवायला गिरीरत्न हॉटेलमध्ये. सो चला जाऊया आता, जेवून घेऊया पहिले. बघा, इकडं आता राईस प्लेट मागवलेली आहे. ही मी एक मागवली आहे आणि ही शौर्यान मागवली आहे आणि एक राईस, दोन राईस प्लेट यायच्या आहे.
सो तोपर्यंत आता आम्ही दोघे जण जेवून घेतो. हे बघा आता जरा उशीर झालेला आहे, साडेतीन होत आलेले आहे. सो जेवूया आता.
सो गाईज, आता आमचं पोटभर जेवण झालेलं आहे आणि जेवण खूप बेस्ट होतं. सो आता मी चाललोय ते बस स्टँडकडे ती रिक्षा करून. सो चला तिथेच भेटूया.
की आता आम्ही रिक्षा करून आता चाललोय ते बस स्टँडवर. आता वाजलेले आहे बघा पावणे चार आणि अजून पंधरा मिनिटं लागेल पोचायला. सो चला डायरेक्टली तुम्हाला तिकडेच भेटतो. आणि आता Finally आम्ही रत्नागिरी बस स्टँडवर पोहोचलेलो आहे. आणि हे बघा इकडं थोड्या बसेस लागलेल्या आहे आणि आता गणपतीपुळ्याला जायची बस साडेचार पर्यंत येईल सांगितलं त्यांच्याने. आता आम्ही इकडं वाट बघतोय, इकडंच लागणार म्हटलंय बस. सो आता बघूया किती वाजता येते ते. आता आम्ही डायरेक्टली रिक्षाच केलेली आहे, एस टी यायला अजून खूप उशीर आहे. सो त्यामुळे आम्ही बघा डायरेक्ट रत्नागिरी बस स्टँडवरून रिक्षा केलेली आहे डायरेक्ट गणपतीपुळ्याला. सो हे बघा आता आम्ही चाललेलो आहे आणि आत्ता वाजलेले आहे चार वाजून पस्तीस मिनिटं. आता बघूया किती वाजता पोहोचतात. सो चला हे बघा अजून वीस किलोमीटर राहिलेलं आहे गणपतीपुळे. कसं वाटतंय रिक्षात बसून?
ओके.
बेस्ट. वारा पण चांगला लागतो आणि खूप मजा पण येते इकडं. सो चला तर गणपतीपुळ्यालाच भेटूया. तुम्ही इकडे बघू शकता आता इकडून घाट सुरू झालेला आहे आणि हा बीच आहे बघा, किती सुंदर असं दिसतंय बघा. काय आता Finally आम्ही पोहोचलेलो आहे गणपतीपुळ्याला आणि आम्ही इकडे जवळच रूम घेतलेला आणि रूमवर जाऊन आंघोळ बी करून फ्रेश झालेला आहे. आणि बघा आता आम्ही चाललो ते देवळामध्ये. सो आता मी तुम्हाला दाखवणार आहे गणपतीपुळ्याचं देऊळ. सो चला मंडळी, बघा आता Finally आम्ही इकडे पोहोचलेलो आहे मंदिराकडे आणि ही एंट्री आहे संस्थान श्रीदेव गणपतीपुळे. तर चला मग जाऊया आता. इकडे आधी काढूया चप्पल.
इथे ठेवा, आपण इथून प्रदक्षिणेला सुरुवात करूया. म्हणजे पूजा मिळेल आपल्याला, मग तिकडून आपल्याला देवळात जाता येईल.
तर काय ते बघा, हे आहे गणपतीपुळ्याचं गणपतीचं मंदिर, तुम्ही इकडे पाहू शकता. आता जरा उशीर झालेला आहे, साडेसात वाजलेले आहे, त्यामुळे जरा काळोख आहे आणि जरा सारखा येत नाही आहे. आणि उद्या मी सकाळी येणार आहे, त्यावेळा त्यावेळेला तुम्हाला दाखवणार आहे. आणि उद्याचा व्लॉग तुम्ही बघायला विसरू नका. आणि याच्याच मंदिराच्या सारखं ऑपोजिट इकडं बीच आहे बघा, तो पण तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. एकदम जबरदस्त होणार आहे उद्याचा व्लॉग. तो काय उद्या नक्की बघा व्लॉग. आणि हे बघा असं इकडं आहे, एकदम शांत आहे, एकदम वारा पण येतो चांगला. हो चला तर काय ते बघा, आता आम्हाला कोण भेटलंय ते बघा. याला तुम्ही बघितलं असेल, अ, अ, मागच्या वेळेला मी मुंजीला गेलेला याच्यावर चिपळूणला. याचं नाव आहे राघव, तुझं नाव मिहीर, ही मेघना आत्या आहे.
मी तू म्हणतोस आता बुकिंग वगैरे आहे ना, पाणी कमी असलं ना की मुद्दामून बुकिंग दाखवतात, कमी लोक यावीत आणि मग ते तेवढं पाण्याचं हे
आणि बघा आता आम्ही इकडं बसले सुंदर असं वाऱ्याला इकडं शांत. उद्या पण येणार आहे तो सकाळी,
आणि ते पण असं आमच्या भक्त निवास आहे.
हा पण येईल सकाळी आमच्या बरोबर. सो आता आम्ही इकडं जरा बसूया इकडं. तर मंडळी बघा आता आम्ही इकडं आलोय ते प्रसाद घेण्यासाठी. हे बघा इकडं रांगेत राहून इकडं प्रसाद घ्यायचा पडतो आणि दररोज असतो इकडं सकाळी आणि संध्याकाळच्या वेळेला. हे बघा आता वाजलेले आहे साडेसात पस्तीस. हे बघा इकडं टायमिंग दिलेला आहे सव्वा सात ते सव्वा आठ पर्यंत. अशा पद्धतीचा इकडं प्रसाद इकडं मिळतोय बघा. आणि इकडं बसण्यासाठी एकदम व्यवस्था चांगली केलेली आहे. तर मंडळी हे बघा इकडं प्रसादाला आहे पुलाव आणि शिरा. आणि हे बघा इकडं आता आम्ही बसलेलो आहे, बघा आता इकडं बसणार आहे. तर मंडळी आता प्रसाद आमचा खाऊन झालेला आहे. आणि हे बघा इकडं लाडू प्रसादी वगैरे इकडं मिळतात, आम्ही इकडं घेतलेले आहे. हे बघा तुम्हाला दाखवतो, हे बघा लाडू प्रसाद इकडं घेतलेला आहे आम्ही. आणि आता आम्ही चाललो ते बाहेर. सो चला तर मंडळी आता मी Finally रूमवर आलेला आहे. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.